शहरात ट्रॅफिक पोलिसांकडून रिक्षा चालकांकडून बेकायदेशीर रक्कम वसूल करण्याचा प्रकार समोर आला आहे वाशी परिसरातील रिक्षा चालक परमेश्वर तक्रार परमेश्वर केली आहे कोपरी गावातील रहिवासी आणि तक्रारदार मकरंद धारे यांनी पोलीस आयुक्तांना लिहिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की सत्तावीस मार्च रोजी ते प्रवाशाला करावे इथे घेऊन जात असताना सीवूड जवळील ट्रॅफिक पोलीस अधिकारी खाडगे यांनी त्यांची रिक्षा अडवली ड्रायव्हिंग लायसन्स नसल्यामुळे पोलिसांनी त्यांना वीस हजार रुपयांचा दंड ठोटवण्याची धमकी दिली मोठी रक्कम भरण्यास दर्शवल्यानंतर त्यांची रिक्षा जप्त करून त्यांना सिव्ह ट्रॅफिक पोलीस स्टेशनला नेण्यात आले धारे यांचा आरोप आहे की पोलीस स्टेशन मध्ये पैसे नसल्याचे सांगितल्यानंतर त्यांना त्यांच्या मित्राला बोलवण्याची परवानगी देण्यात आली मित्र पोहोचतात दोघांची झडती घेण्यात आली आणि मित्राकडून रोख तीन हजार रुपये घेण्यात आले हा व्यवहार एका रजिस्टर मध्ये नोंदवण्यात आला परंतु कोणतीही पावती देण्यात आली नाही सीवूड ट्रॅफिक पोलिसांच्या म्हणण्यानुसार संबंधित केवळ रुपये दंड वसूल करण्यात आला मात्र जर अधिकृत दंड पाचशे होता तर तीन हजार रुपये अजूनही अनुत्तरित आहे तक्रारदार मकरंद धारे यांचे म्हणणे आहे की ही घटना केवळ त्यांच्या बाबतीत घडलेली नाही तर पाम बीच रोड आणि आसपासच्या भागात रोज अशा अनेक घटना घडतात ट्रॅफिक पोलीस कारवाईच्या भीतीने रिक्षा चालकांकडून जबरदस्तीने पैसे घेतात जर कोणी विरोध केला तर त्यांना खोट्या प्रकरणांमध्ये अडकण्याची धमकी दिली जाते महाजन साहेब नाहीत का महाजन साहेब नाही इथे करू आणले का काय आर सी बुक फ्रेश का मग काय आला असं झाला चांगला पैसे पैसे घेऊन येते का पाय भरायचे पावती घ्यायची काय ते स्वय हे करणार आहात म्हणजे ते मालक तुम्हाला रिक्षा देणार नाही ना मात्र कसं करायचं तुमच्या याच्यावर सगळं तुमच्या सोयीनुसार पाहिजे असं कसं होईल सकाळी मी करावे जरा भाडं घेऊन चाललो होतो त्यावेळेस तिथल्या आवडदारांनी मला आठवलं लायसन बिशन विचारलं मला तर बोललं साहेब माझं लायसन नाही आहे जमा आहे बोललो त्यांना मी त्यांना रिक्वेस्ट केली बोल बोलू सांग त्यांनी काय समजून नाही आहे तर मला डायरेक्ट चौकीला घेऊन गेले नाव काय होतं त्यांचं गाडगे गाडगे साहेब असं होतं त्यांच्या बिल्ल्यावरती तुम्ही चौकीला गेल्यानंतर तिथं रिक्वेस्ट केली की तर मी साहेब सोळा म्हणलं ते बोलले तुला फाईन लागणार वीस हजाराचा जर कमीत कमी फाईन लागेल मी बोललं एवढे पैसे नाही म्हणतो साहेब काय कार्यकाळाचेच करा तर परत बोलले की दहा हजार तुला भरावं लागेल म्हणते साहेब तेवढे पण नाही आहेत माझ्याकडे भरायला त्यांनी म्हणले कोणाकडून तर मागून घे आणि मग गाडी सोडवणार तर मालकाला बोलू म्हणले आर सी बुक सगळं जमा करून घे बोलले मग तुला स सोडून देतो मी बोलले साहेब शिप नाही गाडी मला गालं तर मला गाडी देणार नाही परत चालवायला त्यामुळं मी रिक्वेस्ट केली अजून त्यांना मग मी परत मित्राला फोन केला पैसे चार दिस होईल का तो बोलला हा मग मी साहेबाला बोललो किती भरायचे साहेब बोलले दहा हजार मी बोलले एवढे नाही होणार मग परत बोलले पाच हजार साहेब म्हणलं एवढे पण नाही म्हणलं नाही होणार रिक्षावरती परत त्यांनी बोलले बोलला असा फायनल तीन हजार रुपये भरावं लागतो बोल ठीक आहे मित्राला के फोन केला मी त्याला बोलून घेतलं त्यावेळेस आल्यानंतर पैसे त्याबरोबर त्यांनी मोबाईल वेबाईल सगळे साईडला काढून ठेवायला लावले आतमध्ये जाऊन त्याचे किशी विशी आधी तपासली काय आहे का त्याच्याकडे माझा पण मोबाईल त्यांनी बाहेर लावला मला तिथून आणि मित्राला आतमध्ये घेऊन गेले आणि त्याच्याकडून पैसे घेतले तीन हजार रुपये तुमचे लिहि पैसा मेरेचे लिहि तीन हजार रुपये त्याबीन जाते और मेरा जो मोबाईल जे लिहिला तो हे

और जब मैं पहुंचा तो कम से कम तीन से चार रिक्शे वाले को पकड़े दिए एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीई न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।